हॅलो, आजचा लाईव्ह खूप छान झालेला आहे, नक्की बघा. आज पालकत्वावर बोललेली आहे. स्त्रीकडे जे मातृत्वाचं वरदान आहे, मातृत्वाची भावना तिच्यात ती रुजली पाहिजे म्हणून तिला ती लहानपणापासून खेळणी दिली जातात. असाच काहीसा भाग आपण बरंचसंच आज गोष्टी घेतलेल्या आहेत. तुम्ही नक्की आजचा लाईव्ह बघा अशी तुमच्याकडे तुम्हाला विनंती करेन. आणि बऱ्याच गोष्टी आपण सुरू केलेल्या आहेत. एक आठ दिवसाचे आठ व्हिडिओ असे येत राहतील आपले. आणि हेल्पलाईन पेड चालू केलेले आहेत. अनपेड फक्त आपला रविवारचा लाईव्ह कन्सर्ट असणार आहे. बाकी तुम्हाला बिझनेससाठी, नवीन बिझनेस सुरू करण्यासाठी लागणाऱ्या आयडिया, सी एस सी सेंटरसाठी लागणाऱ्या आयडिया, तुमची सेल्स टीम डेव्हलप करायची असेल तर त्यासाठी मदत मदत तुम्हाला पुरवली जाईल, सल्ले दिले जातील. विवाह टिकवण्यासाठीवर पण सल्ले आहेत, पालकत्वासाठी पण आहेत, लहान मुलांसाठी सुद्धा आहेत. लहान मुलांची काळजी कशी घ्यावी, सुजाण पालकत्व म्हणजे काय, लहान मुलांचे संगोपन काय, बऱ्याच गोष्टींच्यावर आपण हेल्पलाईन चालू केलेले आहेत. तर तुम्ही नक्की जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि आपला हा एक्सपिरियन्स थ्रू आहे, कुठला सर्टिफाईड कोर्स नाही आहे. लाईफचा एक्सपिरियन्स म्हणजे जवळजवळ माझ्या आयुष्याचे आत्ता मला फोर्टी थ्री चाललेत, म्हणजे मला कळायला लागल्यापासून जे पालकत्व म्हणजे काय हे मी अभ्यासलं आहे स्वतःच्या जीवनावर. माहिती आहे की लहान मूल हे माझ्यासाठी अतिशय एक छो प्रयोगशाळाच असते. माझं आयुष्य एक प्रयोगशाळा, इतके अनुभव झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटनेकडं बघण्याचा दृष्टिकोन हा जीवनामध्ये महत्त्वाचा राहतो, हे या जीवनानं शिकलेलं आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून कोणतेही तुम्ही प्रसंग पेलू शकता आणि अगदी ते सहज त्या प्रसंगातून बाहेरही पडू शकता. त्यासाठी तुम्हाला अध्यात्माची, श्रद्धेची जोड ही अनिवार्य आहे. आणि आपल्या मुलांना देव म्हणतो ना आपण, त्याला काही देवदेव करत राहतो, भक्ताळू देवाळू देवप्रिय तसला प्रकार नाही, पण एक अध्यात्माने काय होतं, मनाचा खंबीरपणा टिकून राहतो आणि तो जास्त गरजेचा आहे. आणि आपलं मूल हे आध्यात्मिक देवताळा वगैरे तसला प्रकार नाही, पण आध्यात्मिकची जे खंबीरपणा आहे, जे मोठमोठे तुम्हाला व्यक्ती व्यक्तिमत्व दिसत आहेत, जे गीतेचं आत्ता त्यांना महत्त्व कळतं आहे. अमेरिकेमध्ये एक शहर असं आहे की तिथे संस्कृत शिकणारे, संस्कृत बोलणारे लोक आहेत. की भारतामध्ये असं एखादं शहर दाखवा की तिथे फक्त सं मलाही संस्कृत येत नाही, मी तुम्हाला शिकवते, मला येत नाही. संस्कृतचा अभ्यास, भारतीय संस्कृतीचा अभ्यास, भारतीय भगवद्गीतेचा अभ्यास, जे धर्मशास्त्रात आहे त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास, भजन कीर्तन. इथं तुम्हाला माहिती आहे फॉ फॉरेनच्या म्हणजे इथं जसं असतं ट्रस्टी, तसं अमेरिकेची लोकांचे इथं इस्कॉन टेम्पल चालू झालेत. म्हणजे त्याचा येणारा सारा कुठं चालला आहे? अमेरिकेमध्ये चालला आहे. इथंपर्यंत जर बाहेरचे देश भारताचं अनुकरण करत असतील तर माझ्या भारतीयांनी कोणतं अनुकरण केलं पाहिजे हे भारतीयांना कळलं पाहिजे. लिव्ह इन रिलेशनशिप हे तर आपली संस्कृती नव्हे. एवढं करत असतील तर सरळ मुलांचे लग्न लावा आणि मग त्यांना पाठवा शिकायला. अठरा एकोणीस अठरा एकोणीस ह्या वर्षात मुलांची लग्न ठरवा, असं प्रामाणिक मत आहे माझं. आणि लग्न ठरवा नुसते करा त्यांची पूर्ण वय झाल्यावर. अदरवाईज इथं इतका वेगळा प्रकार तुम्हाला दिसायला मिळेल, हे भविष्य माझं लिहून ठेवा. इतकं भयान वास्तव आहे की म्हणजे स्वतःच्याच गर्लफ्रेंडच्या लग्नात ही मुलं टाळ्या वाजवायला येतात, कारण त्यांचं लिव्ह इन रिलेशनशिप असतं. मग पुढं लग्न टिकत नाहीत, पुढं बरेचशाच प्रकार घडणार आहेत. त्यासाठी तुम्ही कमीत कमी लग्न ठरवून ठेवा, एंगेज तरी करून ठेवा ह्यांना. आणि जर ह्यांची ह्यांनी लग्न ठरवली तर ह्यांना परवानगी देऊन त्यांच्या डिस जीवनाचे डिसिजन त्यांचे त्यांना घेण्यात त्यांना परवानगी द्या. बाबा तुझं तू लाईफचं हे कर, लग्न काय ते तुझं करिअरचा पाथ काय ते बघ. तुमचं लग्न आम्ही जर लावून दिलं तर तुमचं तुम्हाला जगायला लागेल. शून्यातून जगायला शिकू देत ह्या मुलांना, तरच तुमचं धडगत आहे. मुलांना तुम्ही जर चोवीस पंचवीस तीस पस्तीस वयापर्यंत सांभाळत असाल तर तुम्ही जगणार कधी? आईवडील म्हणून तुम्ही जगणार कधी? आपली पिढी ही अशीच संपेल. जबाबदार आहे एक तर हे आईवडील सांभाळायचे, आणखी पोरं सांभाळायची, म्हणजे आप आणि आपला पगार तुटपून जा. पूर्वी वानप्रस्थाश्रम असायचा, की ते आईवडील सगळे संसाराची जबाबदारी देऊन जायचे. तसे ते आईवडील पण इथंच आहेत, कुठं जात नाही आहेत. त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्याच गळ्यात आहे, तुमच्या आपल्याच पिढीवर आहे. आणि ही मुलं यांचं करिअर घडल्याशिवाय यांचं लग्न करता येत नाही, म्हणजे ही ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणजे आपली पिढी फक्त आणि फक्त पिचली जाते. वयोगट चाळीस ते पंचावन्न वयोगट सध्या आपली अवस्था ती आहे. त्यामुळं ह्या वयोगटानं स्वतःकडं लक्ष द्या. आपले मधल्यामध्ये जे हाल चाललेत ते फार दयनीय हाल आहेत. त्यामुळं मग आपणच माकडाच्या हातात दिली दोरी तशी आपली अवस्था झाली की मोबाईल उघडला की देवही भेटतोय, मोबाईल उघडला की दानवही तितकाच जवळ भेटतोय. ज्या बायका नाचलेल्या पाहायला आपण तमाशांचे आपल्या वयाची लोकं तमाशाची वाट बघायचे किंवा ते डान्स बार डान्स बार वगैरे, आता ते काय बंद झालं का चालू झालं I don't know. तर आता दा मोबाईल उघडला की खानदानी बायका पण नाचताना दिसत आहेत. सो that's the good, म्हणजे तुमचा बेनिफिट येतो की खानदानी बायका पण नाचू शकतात आणि त्या तुम्ही बघू शकता रिसॉर्ट.
आखो देखी हाल तुम्ही बघू शकता. प्रत्येकाची बघण्याचा दृष्टिकोन चांगला. ताई तुम्ही छान नाचता म्हटलं काय, आणि अगं बाई तू खूप छान नाचतेस, पण तू नाचतेस हे बघायला तुम्हाला आवडतं. म्हणजे नाचणं हा दुर्गुण नाही आहे. तुम्ही नाचण्यातून काय प्रदर्शन करता, काय तुमचा सल्ला देता. आता ती कांची किती सुंदर नाचते, ती लावणी करते, पण त्यातूनही तिच्यात कुठूनही तिच्याकडं बघताना कुठेही मनामध्ये कोणताही वाईट भाव येत नाही. इतका सुंदरही त्याच्यामधून करता येतं आपल्याला की ब ही जे विभस्तपणा चाललेला आहे, तो मोबाईल ओपन केला की येते ती आपल्या पिढीला अचानक मिळालेलं म्हणजे माकडाला मिळाली दोरी, तर तो काय बघायचं हे आपण ठरवायचं. ह्याच मोबाईल ओपन केला तुम्ही पाहिजे तेवढी कीर्तन ऐकायला मिळतात, पाहिजे तेवढे देवाच्या गोष्टी ऐकायला मिळतात, अध्यात्माची सांगड घालता येईल तुम्हाला. तुम्ही ह्याचा अभ्यास करा, स्वतःच्या जीवनाकडं स्वतः लक्ष द्या. आपली पिढी फक्त टेन्शन घेण्यात चाललेली आहे, तर स्वतःकडं लक्ष द्या. आईवडील जमेल एवढं तुम्ही त्यांची सेवा करू शकता. मुलांना त्यांची त्यांना जगायला लावा, आपापल्या जबाबदाऱ्या घ्यायला लावा. सगळ्यांचं ओझं घेत बसू नका, हा प्रामाणिक सल्ला आहे. आईवडील आपलेच आहेत, त्यांची सेवा करणं तुमचंच काम आहे, पण आईवडिलांचे हातपाय चालले तोपर्यंत आईवडिलांचीही मदत घ्यायला हरकत नाही. ठीक आहे, एवढंच सांगेन. आणि मुलांना अठरा वर्ष पूर्ण झालं की तुझ्या दोन टाईम जगण्याची तयारी तू करायची, एवढंच करा तरच तुमची टिकाव, नाही तर तुम्ही पन्नाशीतच राम नाम सत्य. त्यामुळं भेटत जा, व्हिडिओ बघत जा, Subscribe करा, जगा आणि जगू द्या आणि एन्जॉय करा. लाईफ पार्टनरबरोबर एकनिष्ठ राहा, एवढंच करा. भांडा मारा, एकमेकांच्या डोक्यावर बसा, पण एकनिष्ठ राहा रे. बघा आपली पिढी इतिहासात अजरामर होईल.